तर संपूर्ण राज्यात आक्रमक झालेला आहे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं आज संपूर्ण महाराष्ट्रात बारा वाजता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा हा जन आक्रोश आंदोलन आहे की काही महिन्यांपासून बघतात की या महाराष्ट्राच्या मंत्र्यांनी कोणी रमी खेळतोय कोणी हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन बसलेलंय कोणी डान्स बार चालवतोय राज्यमंत्री आदरणीय ते आमच्या ताई या कानपटीत मारताय ग्रामसेवक चाललं तरी काय आणि तुम्ही या देशामध्ये महाराष्ट्राचं नाव कलंकित करताय आणि भ्रष्टाचार करताय भ्रष्टाचार हा पैशाचाच नसतो तर तुमचं आचरण जर भ्रष्ट असलं तर तो सुद्धा भ्रष्टाचार असतो आणि कुठे नेऊन ठेवला आपला महाराष्ट्र आणि म्हणून राजीनामा द्या राजीनामा द्या आणि राजीनामा द्या

아니깐 채벌이다. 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 아니깐 채벌이다 आज पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण प्रत्येक जिल्ह्यात जन आंदोलन जन आक्रोश आंदोलन करण्यात आलंय या आंदोलनामध्ये जे सत्ताधारी पक्षाचे जे आ, मंत्री आहे त्यात भारतीय जनता पार्टीचे पण मंत्री आहे शिंदे गटाचे पण मंत्री आहे आणि अजित पवार गटाचे पण मंत्री आहे हे चौदा मंत्री प्रत्येक प्रत्येक मंत्रीचा एक वेगळा वेगळा रूप दाखवत आहे कोणी विधानसभा क्रीडा क्रीडा म्हणजे रम्मी खेळताना दिसते कोणी आमदार आमदार निवासात बॉक्सिंग करताना दिसते कोणी चड्डी बनियन मध्ये सिगरेट पिताना आणि पैशाची बॅग देताना दिसते आणि महाराष्ट्र जनतेला हा एक मुद्दा अत्यंत भयंकर जनता तस्त झालेली आहे परंतु त्या जनतेकडे कोणी लक्ष देत नाही भरून आम्ही जनतेसाठी या ठिकाणी जमलेलो आहोत प्रत्येक महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रात उद्धव साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे आंदोलन करतोय नाशिकमध्ये जि, आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ पातळीवरचे नेते आणि पदाधिकारी आणि महिला आघाडी यांच्या बाबतीत आम्ही पूर्ण जनता रस्त्यावर उतरत आहे आणि या कलंकित मंत्र्यांची हकलपट्टी करा या जोरासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत जय हिंद जय महाराष्ट्र

आज माननीय पक्षप्रमुख शिवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्रात चाललेल्या प्रकारांसंदर्भात सर्व शिवसैनिक हे रस्त्यावरती उतरले आले खर तर महाराष्ट्रातले अनेक मंत्री गलिच्छा भाषेत विकृतपणाने ज्या पद्धतीने महाराष्ट्रासोबत वागताय हे अत्यंत दुर्दैव एक व्यक्ती इंदुरदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन पक्ष चोरतो चिन्ह चोरतो पळतो आणि त्याच्या नावाखाली त्या व्यक्तीच्या नावाखाली हिंदु हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे करून डान्स चालवतो जे बार शिवसेनेने कायम बंद केलेले ते बार आज सत्ता पक्षात असणारे नेते जर चालवत असतील तर याशिवाय या म्हणजे कितीही विकृतपणा महाराष्ट्रात पाहणं अत्यंत दुर्दैवी दुसरा प्रश्न गेल्या काही महिन्यांपासून हनीट्रॅप हे प्रकरण अत्यंत गास्त आहे नेमकी या हनी ट्रॅप प्रकरणात कुठले नेते कुठले अधिकारी हे पाहणं महत्वाचं याच कारण असं आहे हनी मध्ये अडकलेले जे नग्न झालेले नेते आहे त्यांनी आतापर्यंत किती महिलांचं शोषण केलं असेल हे जनतेसमोर येणं अत्यंत महत्वाचं आहे कारण की गरजुवंत महिला गरजुवंत कुटुंब नेत्याकडे कुठल्याही अपेक्षेने काम घेऊन जातात तिथे काम आपलं आहे पण त्याचा गैरफायदा घेऊन त्या नेत्यांनी अनेक महिलांचे शोषण सुद्धा केले असतील असा आम्हाला दांडगा एकदम स्पष्टपणे सांगतो असा आम्हाला ठामपणे विश्वास आहे त्यांनी अनेक महिलांचे खात केलेले असते तर जनतेसमोर विकृत आणि ट्रॅप मध्ये अडकलेल्या नेत्यांचं नाव आणि व्हिडिओ फोटो सगळं समोर आलंच पाहिजे हे दाबण्याचा प्रकार ज्या पद्धतीने राज्य सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे हे जनतेसमोर आलंच पाहिजे